शुक्रतारा लखलखता विलीन झाला आसमंतात, निद्रिस्त हा चंदन देह विसावला प्रभू ख्रिस्तात. ख्रिस्तवासी फादर फ्रान्सिस दिब्रिटो एक अविस्मरणीय वारसा. जागतिक ख्रिस्त सभेच्या शांत वातावरणात आम्ही आदरणीय फादर फ्रान्सिस दिब्रिटो, प्रतिष्ठित कॅथलिक धर्मगुरू, धर्मोपदेशक, लेखक आणि उत्कट पर्यावरणवादी यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत असताना एक गहन शांतता प्रतिध्वनित होते. त्यांच्या जाण्याने केवळ एका प्रभावशाली आध्यात्मिक मार्गदर्शकाची हानीच झाली नाही, तर एका युगाचा अंतही झाला आहे, जेथे त्यांचे शब्द श्रद्धावंत आणि त्याहूनही पुढे असलेल्या लोकांच्या हृदयात गुंजले. दिनांक 4 डिसेंबर 1942 रोजी पालघर जिल्ह्याच्या वसई तालुक्यातील नंदाखाल धर्मग्रामात वसलेल्या वटार गावात फ्रान्सिसचा जन्म एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. कुटुंबाचे ख्रिस्ती श्रद्धाचरण त्याच्या हृदयात खोलवर रुजले. येशू ख्रिस्ताच्या मार्गावर जाण्याच्या आणि देवाच्या लोकांची सेवा करण्याच्या जबरदस्त ईर्षेने प्रेरित झालेल्या फ्रान्सिसने त्याच्या जीवन प्रवासात एक परिवर्तनात्मक वळण घेतले. सेंट जोसेफ मराठी हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर देवाच्या व लोकांच्या सेवेसाठी आपले जीवन समर्पित करण्याच्या प्रखर इच्छेमुळे फ्रान्सिसने मुंबईतील गोरेगाव येथील सेंट पायस गुरुविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. 10 वर्षांच्या खडतर अभ्यासक्रमानंतर त्यास 1972मध्ये कॅथलिक धर्मगुरू म्हणून अभिषिक्त करण्यात आले. त्यावेळी फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी आजीवन ब्रह्मचर्य वचनबद्धतेसह समाजाप्रती धार्मिक व आध्यात्मिक जीवनास सुरुवात केली. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी त्यांच्या शैक्षणिक इप्सितांचा पाठपुरावा करताना समाजशास्त्र आणि ईशज्ञान विषयांत पदव्युत्तर शिक्षण घेतले. रोम येथील सुप्रसिद्ध ग्रेगोरियन विद्यापीठामध्ये त्यांनी ईशज्ञानाचा विशेष अभ्यासक्रम पूर्ण केला. या विद्वत्तेने अध्यात्म, सामाजिक सक्रियता आणि साहित्यिक क्षेत्रातील त्यांच्या बहुआयामी योगदानाची पायाभरणी केली. मुंबई आणि वसईच्या विविध धर्मग्रामांमध्ये कर्तव्य पार पाडत असताना फादर फ्रान्सिस यांनी 1983 ते 2007 या काळात धर्मप्रांतीय मासिक सुवार्ता या मराठी मासिकाच्या संपादकाची भूमिका उत्तम प्रकारे पार पाडली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुवार्ताने मराठी ख्रिश्चनांमध्ये केवळ प्रशंसाच मिळवली नाही, तर त्याचा प्रतिध्वनी संपूर्ण महाराष्ट्रातील बिगर ख्रिश्चनापर्यंत निनादला.
त्यांच्या अव्वल दर्जाच्या संपादकीयांनी मासिकाला उत्कृष्टतेच्या अभूतपूर्व उंचीवर नेले. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांची साहित्यिक अभिव्यक्ती चर्चची शिकवण, अध्यात्म, समाजमन आणि आंतरवैयक्तिक प्रेमभावाचे नातेसंबंध या विषयावरील दोनेक डझनभर पुस्तकांद्वारे तसेच नागरी समस्या आणि सामाजिक न्यायावरील विविध मुख्य प्रवाहातील दैनिक वृत्तपत्रांमधील शेकडो लेखांद्वारे दिसून आली. ओआसिसच्या शोधात या त्यांच्या प्रवासवर्णनाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील घराघरात त्यांचे नाव कोरले. अध्यात्म, पर्यावरण विषयक जाणीव आणि मराठी भाषेवरील प्रेम यांचा मिलाफ हे त्यांच्या प्रभावी साहित्याचे वैशिष्ट्य ठरते. मी साहित्याच्या मंदिरातला सेवक. सारे भारतीय माझे बांधव आहेत हे मी मानतो. मी येशूचा उपासक आहे. त्याची सावली जर माझ्या अंगावर पडली तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. मी संतांच्या सहवासात महाराष्ट्रात वाढलेलो आहे. जो मराठी आहे त्याला संतांची गोडी लागलीच पाहिजे. त्या संतांनी माझा आध्यात्मिक पिंड पोसला आहे. मी संतांना विसरू शकत नाही, विशेषतः माझ्या लाडक्या तुकोबांना, असं दिब्रिटो सतत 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 म्हणत असत. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे केवळ पुरोहित नव्हते, तर ते एक द्रष्टे होते. त्यांनी आपल्या लेखणीने विश्वास, करुणा आणि सामाजिक जबाबदारीची वीण बांधून मानवी हृदयातील ईश्वराचे दर्शन घडविले. एक विपुल लेखक म्हणून त्यांचे लेख आणि पुस्तके प्रबोधनाचे दिवाण म्हणून काम करतात. विश्वास, नैतिकता, मानवता आणि देवत्व यांच्यातील विकसित होणाऱ्या संबंधांबद्दल ते सतत अंतर्दृष्टी देतात. व्यासपीठाच्या पलीकडे फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे एक मंत्रमुग्ध करणारे उपदेशक होते. त्यांचे प्रवचन चर्चच्या भिंती ओलांडून आस्तिकांच्या तसेच नास्तिकांच्याही जीवनाला स्पर्श करत होते. त्यांचे शब्द केवळ धर्मग्रंथांचे पठण नव्हते, तर ते जिवंत कथा होते, ज्याने पारंपरिक शिकवणीमध्ये जीवन फुंकले आणि प्रत्येकाला आपल्या पृथ्वीसाठी प्रेम, सहिष्णुता आणि संरक्षक जबाबदारी स्वीकारण्यास उद्युक्त केले. फ्रान्सिस दिब्रिटो यांची पर्यावरणीय सक्रियतेची वचनबद्धता त्यांच्या अध्यात्माविषयीच्या समग्र बौद्धिक क्षमतेचा पुरावा होता. त्यांनी सर्व सजीवांचा परस्पर संबंध ओळखला आणि आपल्या ग्रहाच्या संरक्षणासाठी अथकपणे रदबदली केली. आपल्या प्रवचन, लेखन आणि हाताशी असलेल्या माध्यमांद्वारे त्यांनी समुदायांना पृथ्वीचे संरक्षण होण्यासाठी प्रेरित केले.
त्यांनी आपणास आठवण करून दिली की पर्यावरणीय जबाबदारी आपल्या नैतिक कर्तव्याचा एक अंगभूत भाग आहे. सुवार्तासह विविध माध्यमांतून पर्यावरणाचे संरक्षण, जलसंधारण आणि सामाजिक जनजागृतीसाठी त्यांनी उत्कटतेने मोहीम राबवली. पर्यावरणवादाच्या क्षेत्रात ते हरित वसई मोहिमेला सहसंस्थापक म्हणून त्यांनी खांद्याला खांदा लावला. त्यांनी निसर्गाचे संरक्षण आणि आपल्या ग्रहावरील जीवन टिकवून ठेवणारे नाजूक संतुलन यांचा पुरस्कार केला. मानवतावाद आणि पर्यावरण यांच्यातील गहन संबंध उलगडून देवाच्या सृष्टीच्या गुंतागुंतीमधील इप्सित उलगडण्यासाठी त्यांनी आपले लक्ष केंद्रित केले. आपल्या लिखाणातून आणि कृतींद्वारे त्यांनी पर्यावरणीय जागरूकता आणि आध्यात्मिक ज्ञानामधील अंतर भरून काढण्याचा प्रयत्न करताना दैवी देणगीचे उत्तरदायी या नात्याने आपल्यावर असलेल्या जबाबदारीवर जोर दिला. फादर दिब्रिटो केवळ पर्यावरणवादी नव्हते, तर ते साहित्याचे उत्कट रसिक होते. महाराष्ट्राच्या चैतन्यशील संस्कृतीतून प्रतिध्वनित होणारी प्रादेशिक भाषा मराठीवर त्यांची विशेष निष्ठा होती. पर्यावरणीय सक्रियतेचा त्यांचा पाठपुरावा अखंडपणे त्यांच्या साहित्यावरील प्रेमाने इतका गुंतला होता की त्यामुळे एक अनोखी वीण तयार झाली आणि ती दैवी सृष्टीच्या चमत्कारांवर त्यांचे खोल चिंतन प्रतिबिंबित करते. तरीही दिब्रिटोंची साहित्यिक आवड केवळ हिरवळीच्या निसर्गरम्य प्रदेशापुरतीच मर्यादित नव्हती, ज्यांची त्यांनी उत्कटतेने संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, तर महाराष्ट्रातील भारतीय संत आणि ऋषीमुनींच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचा अंतर्भाव करणारी भाषा आणि मराठी साहित्याच्या तालांनी त्यांचे हृदय धडधडले. काव्य, गद्य किंवा तात्विक चिंतन यांद्वारे त्यांनी मानवी भावना आणि नातेसंबंधांचे बारकावे शोधून काढले आणि त्यांना अखंडपणे चैतन्यशील सामाजिक वस्त्र विणण्याचा प्रयत्न केला. त्यांचे मराठी साहित्यावरील प्रेम हे वसई भूमीच्या लोकांशी असलेल्या त्यांच्या खोलवर रुजलेल्या नातेसंबंधांचा पुरावा होता. मराठी कवींच्या पद्यांमध्ये त्यांना पिढ्यानपिढ्या ओलांडलेल्या कालातीत शहाणपणाचे प्रतिध्वनी सापडले. साहित्याच्या माध्यमातून त्यांनी सांस्कृतिक जतन करण्याचे एक शक्तिशाली साधन, महाराष्ट्राच्या वारशात अंतर्भूत असलेले गहन धडे देण्याचे एक साधन पाहिले. मराठी साहित्यातील काव्यात्मक बारकाव्यांसह पर्यावरणीय जाणीव विलीन करण्याचा त्यांच्या अद्वितीय क्षमतेने त्यांना वेगळे केले.
आपल्या प्रयत्नांमध्ये दिब्रिटोंनी आपल्या आवडीच्या हिरव्यागार भूभागामध्ये केवळ पावलांचेच ठसेच सोडले नाहीत, तर ख्रिश्चन व बिगर ख्रिश्चन मराठी वाचकांना सुबोध बायबलच्या रूपात लाभ देण्यासाठी बायबलच्या अंतर्दृष्टीने मराठी साहित्याची पानेही छापली. यामुळे प्रेम, पर्यावरणीय कारभार आणि सांस्कृतिक अभिमान पुढील सर्व पिढ्यांसाठी प्रतिध्वनित होत राहील. समाजकारण, पर्यावरण विषयक समस्या आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी त्यांनी दिलेल्या अनुकरणीय योगदानाची दखल घेऊन 11 ते 13 जानेवारी 2020 दरम्यान उस्मानाबाद येथे झालेल्या 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद देऊन फादर दिब्रिटो यांना सन्मानित करण्यात आले. हे प्रतिष्ठित पद त्यांच्या समर्पित सेवेचे आणि समाजाच्या भल्यासाठी अखंड वचनबद्धतेचे शिखर प्रतिबिंबित करते. हे सन्माननीय स्थान त्यांच्या अतूट समर्पणाचा, सखोल अंतर्दृष्टीचा आणि महाराष्ट्र व भारताच्या साहित्यिक परिदृश्यावर अमूल्य प्रभावाचा दाखला आहे. ह्या विलक्षण आत्म्याला निरोप देताना आपण स्वर्गस्थ फादर फ्रान्सिस दिब्रिटोंच्या निधनाबद्दल शोक करू नये, तर त्यांनी ठेवलेल्या चिरस्थायी वारशाचा आपण उत्सव साजरा करूया. ज्यांना फादर फ्रान्सिस दिब्रिटोंची शिकवण जाणून घेण्याचा विशेषाधिकार मिळाला, त्यांच्या हृदयात त्यांचे शब्द प्रतिध्वनी करत राहतील आणि त्यांच्या लेखनाच्या पानांमधून अमर होतील. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या स्मरणार्थ त्यांनी आपल्या जीवनात रोवलेली करुणा, न्याय आणि पर्यावरणीय जाणीवेची ज्योत आपण पुन्हा प्रज्वलित करूया. असे करताना आम्ही त्यांच्या स्मृतीचा केवळ आदरच नाही करत, तर त्यांच्या उदात्त विचारांची मशाल पुढे नेण्यासाठी स्वतःला वचनबद्ध करतो. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या शारीरिक जाण्याबद्दल आम्ही शोक व्यक्त करीत असताना त्यांचा आत्मा जगत आहे या जाणीवेने आपापले सांत्वन करूया. त्यांचा तो अदृश्य आत्मा झाडांमधून, कुजबुजणाऱ्या वाऱ्यामध्ये, वाहणाऱ्या नद्या नाल्यांद्वारे गुंजारव करत ज्यांना त्यांनी स्पर्श केला त्यांच्या हृदयात प्रतिध्वनित करूया. शांत चित्ताने विश्रांती घ्या प्रिय फादर फ्रान्सिस दिब्रिटो. तुमचा वारसा कायम आहे आणि तो पुढे चालूच राहणार आहे. ख्रिस्तामध्ये तुमचा परम मित्र रेमंड मचाडो.